मतमोजणी प्रक्रियेसाठी जालना जिल्हा प्रशासन सज्ज. जालन्याच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये पार पडणार जालना विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी. मतमोजणीसाठी तीनशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती. सकाळी आठ वाजता सुरू होणार मतमोजणी प्रक्रिया. आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान मतमोजणी प्रक्रियेसाठी जालना जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. जालन्याच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये जालना विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीसाठी तीनशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून सकाळी आठ वाजता टपाली मतदानाच्या मतमोजणीला सुरुवात केली जाणार आहे. जालना विधानसभा अंतर्गत ईव्हीएम मशीनवरील मतमोजणी ही चौदा टेबलवर तर पोस्टल बॅलेटवरील मतमोजणी ही दहा टेबल्सवर केली जाणार आहे. उद्या पार पडणाऱ्या मतमोजणी प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासनासह पोलीस प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. मतमोजणी केंद्राबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय.
तारखेला झालेल्या म- मतदानासाठी उद्या मतमोजणी सकाळी साडेआठ वाजल्यापासून जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर जालना रोडवरील औद्योगिक वसाहत संस्था या ठिकाणी होणार आहे. अ, प्रशासनाकडून पूर्ण तयारी देखील करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की अ, पोलीस पोलिसांचा देखील अ, बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. या ठिकाणी प- साडेतीनशे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी पूर्ण प- प- पूर्णपणे उपस्थित राहणार आहे. जालना राहुल मुळे, दिव्यांग साठी जालना.